आता एक मोठी बातमी, पुढील आठवड्यात भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहे. स्थापना दिनापूर्वीच भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षांची घोषणा होणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, ज्येष्ठ नेते भूपेंद्र यादव, माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर, त्याचबरोबर धर्मेंद्र प्रधान यांची नावं सध्या आघाडीवर आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सहमतीनंतरच अध्यक्षपदाची घोषणा केली जाईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, मोठी बातमी सध्या समोर येते, भाजपला पुढील आठवड्यात नव्या राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं तर पुढील आठवड्यात भाजपाचा आपण बघितलं तर स्थापना दिन आहे आणि त्या स्थापना दिनाचं महोत्सव आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं पुढील आठवड्यात भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. कारण की आपण बघितलं राष्ट्रीय अध्यक्ष याबाबत मागील काही महिन्यांपासून आपण बघितलं सर्व कार्यक्रम हे सुरू होते आणि त्याबाबत आपण बघितलं नव्या नव्या जे उमेदवार आहेत त्यांची नावं देखील देण्यात आलेली होती. त्यामध्ये आता दिग्गजांची नावंही समोर आलेली आहेत. केंद्रीय मंत्री शिव शिवराज सिंह चौहान यांचं नाव यामध्ये आहे. तसंच आपण म्हणजे ज्येष्ठ नेते भूपेंद्र यादव यांचं देखील नाव आहे. तसंच आपण म्हणजे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचं देखील नाव आहे. तर धर्मेंद्र प्रधान आणि आपण म्हणजे विनोद तावडे यांचं देखील नाव यामध्ये आहे. आणि या आता राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाच्या नावाची वर्णी लागते हे देखील पाहणं गरजेचं लागणार आहे. पण आपण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सहमतीनंतरच राष्ट्रीय अध्यक्षाची पदाची घोषणा होणार आहे. त्यामुळे आता या ही नावं समोर आली, त्यावरती आता कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होते हे पाहणं गरजेचं आहे. कारण की भाजपाचा राष्ट्रीय आपण म्हणजे स्थापना दिवस सहा एप्रिल आहे आणि त्यानंतर त्याच दिवशी त्याच्या दिवसा अगोदर भाजपाला राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या आपण म्हणजे नावांपुढे कोणाच्या नावावरती वर्णी लागते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित मनोज, जसा आपणही उल्लेख केला की आर एस एसच्या सहमतीनंतरच भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष घोषित होईल, आर एस एसचा या निर्णयामध्ये कशा पद्धतीने महत्त्वाची भूमिका असेल?
नक्कीच आपण बघितलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण येणार आहेत. तसं आपण बघितलं बिहारची निवडणूक असेल, अजून त्यावरती आपण बघितलं भाजपला झेंडा हा फडकवायचा आहे. त्या त्यामध्ये आता कशा प्रकारे या नेत्यांचा सहभाग असेल, तसंच आपण बघितलं तर ज्या ज्या नेत्यांची चांगली कामगिरी असेल त्या त्या नेत्यांना यावरती बहुमत मिळणार आहे आणि आपण बघितलं पद पद मिळणार आहे. त्यामुळे आता ही जी नावं समोर आली आहेत त्यावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आपण बघितलं शिक्कामोर्तब होणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष हे जाहीर होणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता कोणाच्या नावावरती वर्णी लावतं हे पाहण्याचा गरजेचं ठरणार आहे आणि स्थापना दिनाच्या अगोदर या राष्ट्रीय अध्यक्षपदाची नावाची वर्णी लागू शकते.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नेमकी कुणाची वर्णी लागणार याकडे आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.